जय महाराष्ट्र मित्रांनो, परळी विधानसभेमध्ये जर धनंजय मुंडे हरले तर काय होणार? व्हिडिओ संपूर्ण पहा, नंतर आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जर धनंजय मुंडे परळी विधानसभा हरले तर त्याचे सर्वात मोठे नुकसान मित्रांनो बीड जिल्ह्याला होणार. ते असे की बीड जिल्ह्याचा फक्त एकच नेता महाराष्ट्राच्या राजकारणात उरला आहे, तो म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचे नेते म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं एक वेगळं स्थान आहे हे मानावंच लागेल. गोपीनाथ मुंडेनंतर पंकजा मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणात चांगल्या स्थानावर होत्या, परंतु त्यांना आता डावललं जात आहे हे देखील विसरून चालणार नाही. पंकजाताई नंतर धनंजय मुंडे हे सध्याच्या घडीचे बीडचे एकमेव नेते आहेत की ज्यांची महाराष्ट्राच्या राजकारणात चांगली पकड आहे. जर धनुभाऊ हरले तर त्यांच्या राजकीय वाटचालीला अडचण निर्माण होईल. त्यांच्या विरोधात जे कोणी जिंकेल का त्याला धनंजय मुंडे एवढी जागा मिळेल? तर नाही. बीड जिल्ह्यातील कोणताही आमदार त्यांची जागा घेऊ शकत नाही हे तितकेच खरे आहे. माझे वैयक्तिक मत तर असे आहे की जिल्ह्यातला कोणताही स्टँडिंग आमदार हरला तरी चालेल, परंतु धनंजय मुंडे जिंकलेच पाहिजेत. कारण धनंजय मुंडे हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री होऊ शकतात हे कोणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे जर धनंजय मुंडे हरले तर बीडचं एक राजकीय वनवास सुरू होईल हे पण तेवढेच खरे आहे. तर मित्रांनो, अधिकार तुम्हाला आहेत, तुम्ही तुमचा विचार करून मतदान करा. मी तुम्हाला अजिबात काही फोर्स करणार नाही. तुम्ही हुशार आहात, तुम्ही जे निर्णय घेताल ते चांगलंच असेल, पण बीड जिल्ह्याचा विचार करून तुम्ही आपला निर्णय घ्यावा एवढीच माझी इच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.